नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील पाटोदा ममदापूर येथे अखंड harinam saptah ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व संगीतमय शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले असून सोळा एप्रिल मंगळवार रोजी या कथेला सुरुवात झाली असून यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बाळासाहेब देशमुख यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
गा ग्रामस्थाच्या वतीनं सार्वजनिक harinam saptah दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी आयोजित केलेला आहे. हे वर्ष पाटोदा ग्रामस्थांच्या harinam saptahाचं तिसावं वर्ष आहे आणि आज या सप्त्याची कलश पूजनानं सुरुवात होत आहे. या सप्त्याच्या बाबतीत सांगायचं झा- झालं तर हे पाटोदा गाव अठरा पगड जातीचं, सर्व धर्माचं, सर्व पंथाचं हे गाव. या गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आपले आपल्या पद्धतीनं, आपल्या परीनं, आपल्या ऐपतीप्रमाणे प्रत्येक माणूस वर्गणी देतो आणि या वर्गणीमधून या गावामध्ये अतिशय समाधानकारक, सर्वांना आनंद मिळेल, सर्वांना अ, धार्मिक ज्ञान मिळेल अशा पद्धतीनं या सप्त्याचं आयोजन केलं जातं. या सप्त्यामध्ये गावातील तरुण असतील, वृद्ध पुरुष असेल, महिला मंडळी असेल, सर्व हिरिरीनं सहभाग घेतात. या सप्त्याच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर गेल्या तीस वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक या सप्त्यामध्ये सहभागी होतात. तुम्हाला जर या पाटोदा गावाच्या सप्त्याच्या बाबतीत जर वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर पाटोदा गावामध्ये मुस्लिम बांधवसुद्धा या सप्त्यामध्ये सहभागी होतात. आमचा एक मुस्लिम बांधव खाजा पठाण यांच्या वतीनं सुद्धा या सप्त्यामध्ये पंगत दिली जाते आणि या सप्त्यामध्ये लोकांचा रंग जे असतो, नाचू कीर्तनाचे रंगे होऊ दंग, हे सर्वजण सर्व आत्मभान विसरून या कीर्तनामध्ये किंवा या भजनामध्ये लोक या गावातील सहभागी होत असतात. तरी या सप्त्याच्या कीर्तनाचा असेल, भोजनाचा असेल किंवा आत्मसमाधानाचा लाभ सर्व गावातील पुरुष मंडळी असेल, महिला मंडळी असेल किंवा आजूबाजूच्या परिसरातील नागरिक असतील, त्यांनी सुद्धा सहभागी होऊन या कीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा. त्यामध्ये शिव महापुराण कथा सुद्धा आयोजित केलेली असते.
विविध कार्यक्रम होणार आहेत, परंतु दररोज रात्री आठ ते अकरा विविध महाराजांची उत्तम कीर्तन सेवा होणार आहे. तसेच आपल्या सुमधुर आवाजात शिवकथाकार शिवभक्त भाग्यश्रीताई विश्वजित पाटील यांची कथा होणार असून या सर्व कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन समस्त पाटोदा गावकरी मंडळी यांनी केले आहे. तसेच यावेळी अविनाश उगले यांनीही अधिक माहिती दिली आहे.
आज पाटोदा गावामध्ये पारंपरिक अ, सप्त्यानुसार यावर्षी तिसावा आपला वारकरी संप्रदायाप्रमाणे या पाटोद्यामध्ये खूप असा भरगच्च असा सप्ताह मोठ्या प्रमाणात होत आहे. या सप्त्यामध्ये सर्व लहान मुलापासून ते वृद्ध माणसापर्यंत, महिला मंडळी सर्व हे मोठ्या प्रमाणामध्ये सामील होत असतात आणि या या पाटोदा नगरीमध्ये सर्व आम्ही गावकरी मिळून खूप चांगल्या ह्या- आनंदात सप्ताह साजरा होत आहे. या प्रसंगी या सप्त्यानिमित्तानं निसर्गानं पावसाचं आमच्यावरचं संकट स- आपल्या सर्व गावावर आणि इतर ठिकाणचं टाळू आणि पाणी मिळो आणि गावामध्ये असंच खूप मोठ्या प्रमाणात सप्ताह होत जावं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
विशेष म्हणजे सुरुवातीला पहिल्या दिवशी मारुती मंदिरात महापूजा, विना, टाळ, मृदंग पूजा करण्यात आली. यावेळी गावकरी व महिला मंडळीची मोठी उपस्थिती होती. तसेच यावेळी महाआरतीही घेण्यात आली. महिला भक्तांनीही आनंद व्यक्त करत अधिक माहिती दिली आहे.
इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आज ह्याचा वेलू गगनावर गेलाय. इथं मंडळी पाहिली तर एवढा आनंद होत आहे. आणखीन ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने भगवंताची सेवा सर्वांनी करावी. बोलायला एवढं येत नाही, पण गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वर गुरुर साक्षात परम ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वाधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तम नमामि. मनोभावानी सात दिवस रामकृष्ण हरी हा जप म्हणा, बोलताना सुद्धा रामकृष्ण हरीच म्हणा.
यावेळी सर्व गावातून ग्रंथदिंडी मिरवणूक वाजत गाजत टाळ मृदंग हरिनामाचा गजर करत सर्व गावातून मिरवणूक काढण्यात आली. यात सर्व भाविक भक्त दंगून गेले होते.
गावात मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी विनेकरी तुळशी घेणाऱ्या महिलांचे पूजन करून आनंद व्यक्त केला आहे. यावेळी अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. या सर्व कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन स्वामी आप्पा यांनीही केले आहे.
हा आपल्या गावचा सप्ताह आहे. या सप्ताहाची सुरुवात आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवार ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवार या कालावधी या कालावधीमध्ये आपल्या गावचा हा उत्सव संपन्न होणार आहे. अत्यंत महापर्वामध्ये ज्यामध्ये सुरुवात रामनवमी, चैत्र एकादशी आणि हनुमान जन्मोत्सव या महापर्वावर आपल्या सप्ताहाची या ठिकाणी सुरुवात होत आहे. सप्ताहामध्ये सप्ताहाचा दिनक्रम थोडक्यात सांगतो. या ठिकाणी सुरुवातीला पहाटे भगवंताला उठा पांडुरंग आता दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा, काकडा भजनाने या ठिकाणी आपल्या सप्ताहाची किंवा काकड्या आरतीची सुरुवात होणार आहे. चार ते सहा मध्ये काकडा भजन होईल. सहा ते सात वाजता विष्णू सहस्त्रनाम ओम भर्गो देवस्य परमानंदम परमसुखदम विष्णू सहस्त्रनामाने या ठिकाणी आपली सुरुवात होणार आहे. सहा ते सात वाजता. सात वाजता ज्ञानेश्वरी पारायण, दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात, या जगातील अंधकार दूर दारिद्र्य नष्ट होऊ दे. जगद्गुरु श्री माऊलींनी आपल्याला या ठिकाणी सर्वात मोठी अशी देणगी दिलेली आहे. ज्ञानेश्वरीच्या रूपाने आपण ज्ञानेश्वरी पारायणाला सात ते दहा या वेळेमध्ये सर्व महिला मंडळ, गावातले पुरुष मंडळ, तरुण मित्र मंडळ या पारायणाला बसणार आहेत.
गेल्या तीस वर्षापासून अखंड harinam saptahचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे विविध कार्यक्रमाची भव्य रेलचाल सुरू झाली असून महिला वर्गातही आनंद व्यक्त केला जातोय.
आज आपल्या सप्ताहाची हरिहर सप्ताह आहे. हरी हरिहर सप्ताहाची सुरुवात आहे. कलशपूजन, कथापूजन, वीणापूजन याची सुरुवात आहे. तरी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू की सात दिवस आम्ही कथा कीर्तनाचा रसपान करू. आणि कथा म्हणजे सन्मुख बसली तर पोटात जाती आणि आडबाजूला बसून ऐकली तर कानात जाती. तरी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू की <clears throat> आम्ही सात दिवस पूर्ण कथा अमृताचा लाभ घेऊ.
या सप्ताहामध्ये युवक वर्गानेही मोठा सहभाग घेतला असून अतिशय सुरेख नियोजनासाठी पुढे येत आहेत. यावेळी युवकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
आज पाटोदा या गावी अखंड हरिनाम सप्ताहाची या ठिकाणी सुरुवात होत आहे. दिनांक सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल या ठिकाणी या ठिकाणी सप्ताह होणार आहे. तर या सप्त्यासाठी ज्येष्ठ मंडळी तसेच महिला मंडळी आणि ही जी आज जी यंग पिढी आहे सगळी या ठिकाणी सगळे अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी सप्ताहामध्ये सहभागी होत आहेत. हा सप्ताह गावचा सप्ताह म्हणून आणि या ठिकाणी अतिशय धार्मिक वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. या सप्त्यामध्ये सर्व जाती धर्माचे सर्वजण या ठिकाणी मांडीला मांडी लावून या ठिकाणी सर्व सप्त्याचं नियोजन या ठिकाणी करतात. तसेच अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी नियोजन या ठिकाणी सप्त्याचं आज झालेलं आहे. याच्यामध्ये सर्व गावकरी सहभागी आहेत आणि अतिशय उत्साहात या ठिकाणी हा सप्ताह संपन्न होणार आहे. या सप्त्यासाठी सगळ्यांना आवाहन करतो या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी लांबून न बघता सर्वांनी या ठिकाणी जसं होईल तसं, जसं घडेल तसं आपण या ठिकाणी वेळ देऊन सप्ताह आपल्या गावचा आहे आणि आपण या ठिकाणी गावचे आहेत म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन अतिशय आणखीन जेवढं काही होईल तेवढं सहकार्य करून हा सप्ताह अतिशय आनंदात पार पाडावा या ठिकाणी अशी विनंती करतो.
सप्ताहाची सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने झाली असून भाविक भक्तांची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.